रिपाई रामदास आठवले गटाचे राज्यस्तरीय नेते आणि देवळाली कॅम्पचे बौद्ध विहाराचे विश्वस्त अध्यक्ष विश्वनाथ महादू काळे यांची बदनामी होणारा व्हिडिओ क्लिप व्हायरल केल्यानं बौद्धाचार्य, बौद्ध बांधव आणि तमाम आंबेडकरी जनतेनं देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनवर ठिय्या आंदोलन केले आणि चौकशी करून कारवाईची मागणी केली. भगूर व देवळाली कॅम्प परिसरात व्हॉट्सअॅप ग्रुपवर आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते, रिपाईचे उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकारी विश्वनाथ काळे यांची बदनामी करणारा खोटा व्हिडिओ मॉर्फ करून व्हायरल केला. त्यामुळे संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार नोंदवली आहे. याबाबत तातडीने चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. व्हायरल व्हिडिओमुळे व्हायरल व्हिडिओमध्ये काळे यांच्या व्यक्तिगत जीवनाबद्दल व घरगुती व्यवसायाबद्दल, त्याचप्रमाणे रिपाई नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांची देखील बदनामी केली आहे असं दाखवण्यात आलेलं आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून विश्वनाथ काळे हे सार्वजनिक व सामाजिक राजकीय जीवनात क्रियाशील असून सर्व जाती धर्मांच्या नागरिकांमध्ये त्यांचे असलेले स्थान व फुले शाहू आंबेडकरांचा सातत्यानं करीत असलेला प्रचार व प्रसार यामुळे काही हित शत्रू मुद्दाम होऊन असे प्रकार करीत असल्याचा आरोप काळे यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेला आहे. संबंधितांवर भारतीय न्यायसंहिता, सायबर लॉनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. समाजात द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न. एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून आपण सार्वजनिक जीवनात कार्यरत असून फुले शाहू आंबेडकरांचे विचार पुढे नेण्याचा प्रयत्न करीत आहेत, परंतु काही प्रवृत्ती यांना हे सहन होत नसल्यानं आपल्या विरोधात षडयंत्र रचून बदनामी करण्याचा प्रयत्न केला जातोय. पोलिसांनी सत्य शोधून कायदेशीररित्या संबंधितांवर कारवाई करावी. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.